राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक खाजगी शाळांच्या संदर्भात राज्य शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आर्थिक वर्ष 2024-2025 संदर्भातला हा शासन निर्णय काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 21 मार्च 2025चा महत्त्वाचा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना आणि त्यानंतर आहे तो शासन निर्णय. संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक 19 जानेवारी 2013 मधील तरतुदीनुसार राज्यातील मान्यताप्राप्त प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना खालील अटीच्या अधीन राहून रुपये 124,24,74,000 फक्त इतका निधी वेतनेतर अनुदान म्हणून मंजूर व मुक्त करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. 100% वेतनेतरमध्ये वेतन घेणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतनानुसार दिनांक 1 एप्रिल 2008 रोजी देय असलेल्या पाचव्या वेतन आयोगानुसार वेतन अनुदान गोठवून त्या अनुषंगाने 5% वेतनेतर अनुदान देय होईल. बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 नुसार व माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार दिनांक 30 मार्च 2013 पर्यंत भौतिक सुविधा व इतर बाबींची पूर्तता करणाऱ्या शाळांना गुणवत्तेनुसार सर्वात जास्त पटसंख्या असलेल्या व प्रत्यक्ष सुरू शाळांना प्राधान्य देऊन वेतनेतर अनुदान वितरित करावे. तसेच संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयानुसार खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या नियत वयोमानानुसार रिक्त झालेल्या पदांच्या प्रमाणात शिपाई भत्ता अदा करण्यासाठी वेतनेतर अनुदान वितरित करावे. सदर वेतनेतर अनुदान माननीय आयुक्त शिक्षण, शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ सुपूर्द करण्यात येत असून वेतनेतर अनुदानाचं वाटप शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशातील अटी व शर्तीच्या अधीनतेने करावे. तसेच माननीय आयुक्त शिक्षण, शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य पुणे यांनी शाळांना वाटप केलेल्या वेतनेतर अनुदानाची सविस्तर माहिती शासनास सादर करावी. उपरोक्त बाबींवर होणारा खर्च मागणी क्रमांक E2 या मुख्य लेखा शीर्षांतर्गत खालील तक्त्यात दर्शवण्यात आलेल्या लेखा शीर्षाखालील आर्थिक वर्ष 2024-2025 करिता मंजूर तरतुदीतून भागविण्यात यावा. या ठिकाणी आपल्याला लेखाशीर्ष सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठीची मंजूर तरतूद, BDS प्रणालीवर यापूर्वी वितरित केलेली रक्कम, 50% मर्यादेत उपलब्ध रक्कम आणि या शासन निर्णयान्वये वितरित करण्यात येत असलेली रक्कम हे आपल्याला या ठिकाणी आकड्याच्या स्वरूपात प्रामुख्याने दिसत आहे. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 642/व्यय 5 दिनांक 10/2/2025 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून तो संगणक संकेतांकाच्या साहाय्यानं आपण पाहू शकतात. राज्यातल्या खाजगी प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भात हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 21 मार्च 2025चा महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.